चाकण औद्योगिक परिसरात वाढलेल्या मोटारसायकल चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी चाकण पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने राबवलेल्या धडक मोहिमेत एक मोठी कारवाई उघडकीस आली. या कारवाईत सराईत चोरटा अशोक मधुकर सोनवणे, राहणार राळेगण थेरपाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडून तब्बल 8,25,000 रुपये किमतीच्या 15 चोरीच्या मोटारसायकल जप्त करण्यात आल्या. एकूण 16 गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले. चाकण पोलीस ठाणे हद्दीत अज्ञात चोराकडून सातत्याने मोटारसायकल चोरी होत असल्याची बाब पोलिसांच्या निदर्शनास आली. याबाबत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस उपायुक्त बापू बांगर, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंग गौर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना तपासाची सूचना दिली. पोलीस निरीक्षक संजय सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड, गणपत धायगुडे यांच्या पथकाने घटनास्थळाची पाहणी करून 150 ते 200 CCTV footage तपासली. तपासादरम्यान काही फुटेजमध्ये आरोपी अशोक सोनवणे हा चोरी करताना दिसला. त्याचा शोध घेऊन पोलिसांनी त्याला एका चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्याच्याकडून तांत्रिक तपास आणि चौकशी केल्यानंतर विविध ठिकाणाहून चोरी केलेल्या एकूण 15 मोटरसायकल जप्त करण्यात आल्या. या कारवाईत चाकण पोलीस ठाण्यातील 14, वडगाव मावळ आणि शिक्रापूर पोलीस ठाण्यातील प्रत्येकी एक अशा एकूण 16 गुन्ह्यांची उकल झाली. या प्रकरणाचा अधिक तपास चाकण पोलीस करत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सोळंके, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत धायगुडे तसेच पोलीस अंमलदार सुनील शिंदे, शिवाजी चव्हाण, हनुमंत कांबळे, राहुल सूर्यवंशी, सुनील भागवत, महादेव बिक्कड, रेवनाथ खेडकर, महेश कोळी, शिवाजी लोखंडे, अमोल माटे, राजू जाधव, भैरोबा यादव, ऋषिकुमार जनकर, सुदर्शन बर्डे, विकास तारू यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली.